संघटनेमध्ये सुद्धा त्यांनी अनेक वर्ष चांगलं काम केलेलं आहे. Pune शहराचा उपाध्यक्ष म्हणून सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. अनेक आंदोलनामध्ये त्यांचा सक्रिय सहभाग असतो. अनेक प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी लोकांच्या वतीनं ते प्रश्न हातात घेऊन तडीस लावलेले आहेत.
पंचायत समिती हवेलीचे माजी उपसभापती आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेतृत्व संदीप नाना तुपे यांचा वाढदिवस 17.5 नळी येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. विविध पक्षांच्या नेत्यांची उपस्थिती आणि भव्य शक्ती प्रदर्शनामुळे हा कार्यक्रम आगामी महापालिका निवडणुकींच्या दृष्टीने अत्यंत लक्षणीय ठरलाय. संदीप तुपे यांच्या वाढत्या लोकप्रियतेकडे आणि त्यांच्या राजकीय कारकिर्दीकडे पाहता प्रभाग क्रमांक 15 मधून महापालिका निवडणुकीच्या उमेदवारीचा दावा पक्का मानला जातोय. संदीप नाना तुपे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी आमदार चेतन तुपे पाटील, सुरेश अण्णा घुले, माजी आमदार जगन्नाथ बापू शेवाळे, मारुती आबा तुपे, मंगेश तुपे पाटील, शिवाजी मामा खलसे, भूषणदादा तुपे, संदीप लोणकर, ऋषिकेश अजित गायकवाड, साहेबराव लोणकर, समीर बंडूतात्या गायकवाड, सोनाली अजिंक्य घुले, राहुलदादा शेवाळे, विक्रम लोणकर, अशोक शिंदे, बाळासाहेब शंकर तुपे, नितीन कांबळे, शैलेंद्र नाना म्हस्के, अमोल नाना तुपे, समीर सत्यवान घुले, सुनील बापू घुले, सचिन तुपे, समीर अण्णा तुपे, कुमार तुपे, निलेश घुले, दत्तात्रय तुपे, प्रभाकर तात्या शेवाळे, स्वप्नील रघुनाथ तुपे, वसंतराव शेवाळे, रुपेश तुपे, सतीश भाऊ जगताप, शक्ती दादा प्रधान, प्रशांत दादा पवार, प्रशांत दादा घुले, प्रशांत सुरसे, गौरव म्हस्के, रणवीर शिवराज घुले, कुलदीप यादव, शैलेंद्र भेलेकर, अक्षय शेवाळे या व्यतिरिक्त 17.5 नळी, मांजरी, केशवनगर, शेवाळेवाडी या परिसरातील समस्त ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. संदीप नाना तुपे यांनी ग्रामपंचायत सरपंच आणि पंचायत समिती उपसभापती पदाच्या माध्यमातून प्रभागात मोठ्या प्रमाणात विकास कामे केली. पाणी समस्येवर ठोस आंदोलन, रस्त्यांच्या कामासाठी सातत्यपूर्ण पाठपुरावा, नव्याने महापालिकेत गावे समाविष्ट झाल्यानंतर विकास प्रकल्पाचे PMC आयुक्त विद्यमान आमदार आणि पालकमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे पाठपुरावा केला. संदीप नाना तुपे यांनी आजवर पंचायत समिती उपसभापती, यशवंत सहकारी साखर कारखाना संचालक, राष्ट्रवादी Congress पार्टी Pune शहर उपाध्यक्ष अशी पदे भूषवित सतत जनतेच्या प्रश्नांसाठी लढा दिला. त्यामुळे त्यांचा प्रभागात चांगला जनाधार निर्माण झालाय. प्रभाग क्रमांक 15 मांजरी बुद्रुक केशवनगर 17.5 नळीच्या नवीन रचना आणि आरक्षण जाहीर झाल्यानंतर संदीप तुपे यांनी निवडणुकीची जय्यत तयारी सुरू केली आहे. त्यांच्या मागे उभा असलेला मोठा कार्यकर्ता वर्ग पाहता राष्ट्रवादी Congress अजित पवार गटतर्फे त्यांच्या नावाची उमेदवारी पक्की मानली जाते. हा वाढदिवस सोहळा ठरलाय राजकीय शक्ती प्रदर्शनाचा. तर संदीप तुपे यांच्याबाबतची महापालिका उमेदवारीची चर्चा आता अधिक जोर धरू लागली आहे.
आज आमचे बंधू संदीप नाना तुपे यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आणि असंख्य या भागातले सर्व नागरिक, कार्यकर्ते त्यांना अभिष्ट चिंतनासाठी, शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून उपस्थित आहेत. आमच्या बंधूंची कारकीर्द मोठी राहिलेली आहे. राजकारणामध्ये त्यांनी अनेक पदं भूषवलेली आहेत. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून त्यांनी या परिसराचा विकास साधलेला आहे. त्याचप्रमाणे सभापती, उपसभापती पदाची त्यांनी संधी त्यांना मिळाली होती, त्यावेळी सुद्धा त्यांनी या भागामध्ये मोठी विकास कामं केलेली आहेत. तसेच जिल्हा परिषदेमध्ये त्या सगळ्या ह्या कामाचा ठसा त्यांचा उमटलेला आहे. संघटनेमध्ये सुद्धा त्यांनी अनेक वर्ष चांगलं काम केलेलं आहे. Pune शहराचा उपाध्यक्ष म्हणून सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. अनेक आंदोलनामध्ये त्यांचा सक्रिय सहभाग असतो. अनेक प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी लोकांच्या वतीनं ते प्रश्न हातात घेऊन तडीस लावलेले आहेत. माझ्या इलेक्शनच्या काळात सुद्धा नानांनी अतिशय हिरिरीने या भागामध्ये सगळ्या या प्रचाराची धुरा सांभाळली होती. त्यामुळं एक उमदं आणि अतिशय चांगलं कर्तबगार असं नेतृत्व हे या भागाला लाभलेलं आहे. आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही सगळेच जण त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना आरोग्यपूर्ण आयुष्य लाभावं, त्यांच्या हातून जनतेची सेवा घडो आणि या वर्षात त्यांच्या ज्या काही राजकीय, सामाजिक इच्छा, आकांक्षा आहेत त्या पूर्ण होत अशा प्रकारच्या सदिच्छा आणि शुभेच्छा.